उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचार सभा उद्या बुधवार एक मे रोजी दुपारी दीड वाजता वालचंद शिक्षण महाविद्यालयाजवळील वल्याळ मैदानावर होणार आहे सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत मैदानावर भव्य मंडप उभारण्यात येत असून मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आहे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा सोलापुरात आयोजित करावी अशी भाजपा कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची मागणी होती त्यामुळे या सभेचे आयोजन करण्यात आले आहे हिंदुत्वाची धडाडणारी तोप म्हणून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना ओळखले जाते तरुण वर्गामध्ये त्यांची मोठी लोकप्रियता आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील मित्र पक्षांकडून योगी आदित्यनाथ यांच्या सभेची जोरदार तयारी करण्यात येत आहे या सभेसाठी सोलापूरकरांसाठी मोठी गर्दी होणार हे लक्षात घेऊन सभेसाठी आसन व्यवस्था तयार करण्यात येत आहे योगी आदित्यनाथ यांच्या सभेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टी आणि करण्यात आले आहे जय श्रीराम जो राम को लाए है, हम उनको लाएंगे उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी यांची जाहीर सभा सोलापुरात होती बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती जय श्रीराम उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा होत आहे लिंगराज मैदान मैदानावर तर बहुसंख्येने आपण याला उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो उन्हामुळं पूर्णपणे तिथं मंडप मारण्यात आलेला आहे सगळ्यांची आसन व्यवस्था करण्यात आलेली पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली तरी सर्वांनी योगी आदित्यनाथजी यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं मी आपल्या सगळ्यांना